सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर कल्पना शिंदेताई त्यांची ऑर्डर आहे आणि अस्मिताताई, पूजाताई तिघींच्या ऑर्डरचा एकदम मी व्हिडिओ करते, कारण पंचमुखी हनुमान प्रत्येकालाच घरामध्ये किंवा अगदी आपलं घर दक्षिण दिशेला तोंड करून असेल तर पंचमुखी हनुमान आपल्या व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये, शॉपमध्ये तसंच घरामध्ये सुद्धा शुभ मानलं जातं. तर कलियुगामध्ये बघा भगवान हनुमानाची बगलामुखीची सेवा केली सुद्धा चांगली असते. तर बगलामुखी देवी आहे, तर हनुमानची पूजा केली तरी सुद्धा चालते. आणि बऱ्याचशाच ताईंना वास्तुशास्त्रानुसार किंवा ज्योतिषांनी सांगितलेलं असतं की तुमच्या घरामध्ये ह्या ह्या दिशेला पंचमुखी हनुमान ठेवा. तर बघा ही पंचमुखी हनुमानची सुंदर अशी मूर्ती आहे आपल्याकडली. ह्याचं जे कोटिंग आहे ते 24 कॅरेट गोल्डचं आहे आणि मार्बलमध्ये तुम्हाला आपल्याकडे पंचमुखी हनुमान भगवानची मूर्ती मिळते. तर चला आता आपण विधिवत पूजा करून यांना साहित्य देणार आहे. त्यांची तुम्हाला ऑर्डर बघायला मिळेल. तर बघा ताईंनी बघा लोटस स्मॉल दिवा, ह्याला लोटस असं दिवा म्हणतात, लोटस स्मॉल दिवा. एकूण ताईंनी 6 म्हणजे अर्धा डझन घेतलेले आहेत. कोणाला द्यायला हवे असतील किंवा अगदी तुमच्या दारामध्ये देवघरामध्ये तुम्ही हे दिवे ठेवू शकता. त्याचबरोबर बघा ताईंनी बघा ओरिजिनल रुद्राक्ष, आता ही आपल्याकडे ओरिजिनल रुद्राक्षाची माळ आहे ही घेतलेली आहे. त्यासोबत बघा पंचमुखी हनुमान घेतलेला आहे. त्यासोबत बघा 2 कमळाचे दिवे घेतलेले आहेत. आणि ज्या अस्मिता ताई आहेत त्यांची बघा महालक्ष्मीची फोटो फ्रेम आहे धनाचा वर्षाव करणारा. त्याबरोबर त्यांचं कुंचन सेवेचं आपल्याकडे किटसुद्धा आहे बरं का. तर कुंचनची विधिवत पूजा झालेली आहे. मग आता व्हिडिओ करते तर कसं आहे तुम्हाला कुंचन सेवा कशी करावी हे तर मी रात्रीसुद्धा व्हिडिओ माझ्या घरातून केला होता, तुम्ही आत्तासुद्धा बघू शकता. तरी कुंचन किट आहे ताईंचं बरं का. त्याचबरोबर बघा शंखचक्र दिवे, हे शंखचक्र दिवे जे आहेत ते भरपूर ताईंना हवे आहेत. तर हे शंखचक्र दिवेसुद्धा आपण होलसेलमध्ये मिळतात. तसं बघा कल्पना ताईंचे बघा सुंदर असं आपल्याकडलं बघा सोमपात्रसुद्धा ताईंनी घेतलेलं आहे. तर बघू शकता ज्या ज्या ताईंच्या बघा तुळजाभवानी मातेच्या मूर्त्या ज्या ज्या ताईंनी ऑर्डर केलेल्या आहेत सर्व तुळजाभवानी मातेच्या मूर्त्यांची आज मंत्रपुष्पांजली होणार आहे आणि विधिवत पूजा करून तुम्हा सर्वांना पाठवले जातील. तर या बघा आपल्याकडल्या मूर्त्या आहेत ज्याच्यावरती पण बघू शकता 24 कॅरेट गोल्डचं पॉलिश आहे ह्याच्यावरती, सोन्याचं आणि मार्बलमध्ये आहे आणि क्वालिटी खूप सुंदर आहे. अगदी तुम्ही पाण्याचा अभिषेक घालू शकता, पंचामृतचा अभिषेक घालू नका, कारण कसं आहे हा कोणताही धातू नाही, ह्याच्यावरती कलरिंग वगैरे कोटिंग केलेलं आहे, त्यामुळे कसं आहे डाग पडण्याची शक्यता असते आणि अत्तरसुद्धा लावू नका. स्वामींसुद्धा मूर्त्या प्रकट दिन निमित्त निघालेल्या आहेत, त्यांचीसुद्धा आज मंत्रपुष्पांजली तुम्हाला बघायला मिळेल. अशी ऑर्डर आहे. तर सगळ्यांची विधिवत पूजा करूनच आपण सर्वांना पूजा साहित्य पाठवतच आहे. तुम्ही आपले व्हिडिओ बघताय आणि ज्या ताई माझे डेली व्हिडिओ बघतात त्या ताईंना मनापासून आभार, धन्यवाद. कारण खूप सुंदर अशी कमेंटसुद्धा बऱ्याचशाच ताई करतात बरं का. माझा हा स्टुडिओ जो आहे तो वेगळा आहे बरं का, शॉप वेगळा आहे, स्टुडिओ वेगळा आहे बरं का, समजून घ्या सर्वांनी.
तर हे स्टुडिओमधून मी माझ्या आता व्हिडिओ बनवते आहे पूजेचे. भरपूर ताईंना पूजा विधी कशी करावी भरपूरशा ताईंना माहिती हवी असते. आता बघा, मी नेहमी पूजेसाठी किंवा दरवाजामध्ये एक उरळी मी पाण्याची ठेवते. तरी बघा पाण्याची उरळी आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यामध्ये बघा फुलं टाकायची आहेत, तर आपल्याला फुलं भरपूर आहेत, गुलाबाचे आहेत, त्यासोबत बघा झेंडूची फुलं आहेत. तर बघा आपल्या घरामध्ये प्रसन्न वाटतं आणि सगळ्या देवीदेवतांना आज मंत्रपुष्पांजली मोगऱ्याने होणार आहे बरं का. कारण तुम्हाला रात्रीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच आहे की मोगरा मला एवढा फ्रेश भेटला ना, कारण कसं आहे लक्ष्मीची सेवा करताना मोगऱ्याच्या फुलाची नक्की तुम्ही मंत्रपुष्पांजली म्हणजे काय, माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत एक एक फूल एक एक फूल माता लक्ष्मीला तुम्हाला व्हायचं आहे. तर अशी सुंदरशी बघा मला मोगऱ्याची फुलंसुद्धा मिळालेली आहेत. आणि मोगऱ्याचा गजरासुद्धा बघा रोजचा मी लावला आहे बरं का. रोजचे मला एक नाही म्हटलं तर एक 15 गजरे लागतात, कारण पूजेसाठी एक 4-5, परत माता लक्ष्मीच्या फोटोला घालण्यासाठी मोठा लागतो. तर असं बघा सुंदर असा मोगऱ्याचा गजरासुद्धा आज भेटलेला आहे आणि खूप वास खूप छान आहे बरं का, सुगंध खूपच भारी आहे. तर भरपूरशा ताई म्हणतात की शीतलताई तुमची प्रगती खूप लवकर झाली, तुम्ही कोणत्या सेवा करता किंवा तुमच्या धंद्यामध्ये तुम्हाला खूप सक्सेस मिळाला. तर कसं असतं ना ताईंनो, प्रत्येक गोष्टीमध्ये सातत्य असावं लागतं, परीक्षासुद्धा घेतात. तर माझा बिझनेस काही आजचा नाही आहे किंवा मी असं नाही केलं की अगोदर माझा चॅनल सेवा सांगायचं होतं आणि नंतर मी बिझनेस चालू केला. अगोदरपासून बघा स्वामींच्या वस्त्रापासून अगदी मी सुरुवात केलेली आहे. तुम्ही तर सुरुवातीपासून बघताय माझे व्हिडिओ किंवा भरपूरसे शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघितले असतील, स्वामींचं नामस्मरण, मंत्रपुष्पांजली. त्याचबरोबर स्वामींची सेवा करत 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 स्वामींनी मला हा मार्ग दिला आहे. आणि ह्याला बघा 2 ते 3 वर्ष झालेत बरं का आपल्या ह्या प्रवासाला. कारण कसं असतं, एका रात्रीमध्ये कोणतंही यश नसतं आणि देवसुद्धा परीक्षा बघतो बरं का. आणि परीक्षेसोबत तुमचं सातत्यसुद्धा खूप महत्त्वाचं असते. कुठलीही सेवा करताना तुमचं सातत्य पाहिजे किंवा एखादा बिझनेस करताना तुमचं डेडिकेशन असायला पाहिजे आणि जे काम करताय त्याच्यामध्ये तुमचा विश्वास, तुमची श्रद्धा आणि तुम्हाला ते आवडलं पाहिजे काम. कारण मी करते काही काही बघा असं पण होतं की शीतलताई सामान विकतायत म्हणून आम्ही सुद्धा विकतो, असं नसतं. कारण त्याच्यामध्ये सुद्धा भाव असावा लागतो. आणि हे सगळं जे काम चाललंय ते स्वामींच्या कृपाआशीर्वादाने चाललंय, माझं असं काहीच नाही आहे. कारण स्वामींची सेवा करत करत हा मार्ग मला मिळालेला आहे. आणि मी एका कंता टोपी आणि शॉलपासून माझ्या स्वामी मूर्ती आर्टची सुरुवात केलेली आहे, तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. वस्त्रांपासून सुरुवात केली आणि आत्ताचा हा प्रवास आहे इथंपर्यंत आलेला आहे. अगदी सगळं पूजा साहित्य मिळतं. बघा अशी एखादी उरळी बघा फुलांनी भरून तुमच्या दरवाजामध्ये किंवा तुमच्या देवघरासमोर ठेवा, जेणेकरून कसे लक्ष्मी मातेचं आगमन होईल आणि तुम्हाला सुद्धा ह्याचे खूप चांगले अनुभव बघायला मिळतील बरं का. आणि ह्याच्यामध्ये बघा थोडीशी कापुराची पावडर टाकायची आहे, कारण निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी तुम्ही थोडासा कापूर ह्याच्यामध्ये टाका. कारण कसं आहे आपल्या पण व्यवसायामध्ये बघा आपलेच आपल्याला पुढं जाऊ देत नाही किंवा निगेटिव्हिटी खूप पसरते बरं का. अशा वेळी निगेटिव्हिटी स्प्रेड होऊ नये म्हणून ह्याच्यामध्ये थोडासा भीमसेन कापूर टाकायचा आहे तुम्हाला. तर आता हे जे आहे ते मी इथं ठेवणार आहे.
तरी बरोबर बघा मी दरवाजाच्या आत ठेवते बरं का, म्हणजे कसं आहे की मेन एंट्रन्सला येणाऱ्यांना पण खूप प्रसन्न वाटतं, चांगलं वाटतं आणि खूप असं छान इथं फुलं वगैरे तुम्ही ठेवू शकता किंवा ह्याच्या भोवती तुम्ही अशी ग्रीन मॅट असेल तर ठेवा, कारण कसं असतं माता लक्ष्मीचं आगमन होतं आपल्या शॉपमध्ये किंवा आपल्या घरामध्ये. तर बघा दोन्ही साईडला आता मी इकडे एक ठेवले आणि तुम्ही कदाचित तुमच्याकडे असेल सोय तर तुम्ही ह्या साईडला सुद्धा असं ठेवू शकता. खूप सुंदर अशी बघा, तर सुंदर अशी बघा इथं उरळी ठेवली आहे. आणि बघा तुमच्याकडे जर ग्रीन मॅट असेल, ग्रीन मॅट म्हणजे गवतासारखी आता मार्केटमध्ये तुम्हाला इझिली अवेलेबल होईल, तर तुम्ही असं त्याच्यावरती सुद्धा ठेवू शकता. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे का, पाण्यामध्ये तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्याची शक्ती आणि ताकद असते. तुम्हाला नेहमी मी सांगते असं का, तर त्याचं कारण सांगते, कारण पाणी जे आहे ते तुमची इच्छा पूर्ण करतं आणि पूर्ण करण्यासाठी मदत करतं. त्यामुळे बघा तुम्ही अगदी पाण्यामध्ये हात ठेवून तुम्ही तुमची इच्छा सुद्धा बोलू शकता, कारण हे पाणी जे आहे हे पाणी सगळ्यांचं welcome आणि सगळ्यांचं स्वागत आपल्या घरामध्ये करत असते. त्यामुळे बघा जी तुमची इच्छा असेल तर तुम्ही फुलांना असं कुरवाळत किंवा असं तुम्ही हात घालून तुम्ही असं म्हणू शकता की माझी अशी इच्छा आहे, माझं स्वतःचं घर व्हावं किंवा माझ्या घरामध्ये निगेटिव्हिटी दूर व्हावी, माझ्या घरामध्ये सकारात्मकता नांदावी, असं प्रत्येकालाच वाटत असतं. तर तुम्ही ह्या पाण्यासोबत बोला, हे पाणी जे आहे ते ऊर्जित करा आणि तुम्हाला सुद्धा ह्या पाण्याचे खूप चांगले रिझल्ट बघायला मिळतील. आणि प्रत्येक व्हिडिओ माझा जो असतो तो युजफुल असतो, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचा तुम्हाला चांगल्या प्रकारे यूज होतो आणि तुम्हाला त्यातून खूप चांगले अनुभव, प्रचिती सुद्धा येते, असं बऱ्याच ताईंचं होतं बरं का. तर बघा हे पाणी आहे ते अभिमंत्रित होतं, जसं की बघा तुमचं कोणतंही काम होत नसेल, तुम्ही त्या पाण्यामध्ये तुमची इच्छा सुद्धा व्यक्त करू शकता आणि ती 100% पूर्ण होण्यासाठी हे पाणी तुम्हाला मदत करतं. तर चला आपण आता व्हिडिओ करणार आहे स्वामींचा आणि तुम्हाला भरपूरशा पूजेचाच व्हिडिओ सुद्धा बघायला मिळणार आहे. तर ही उरळी जी ठेवली तशी पण तुम्ही ठेवा. तर माता लक्ष्मीची सेवा करताना नेहमी मी श्रीगंध अगरबत्ती घेते बरं का, कधी गुलाब, रात्री बघितली असेल तुम्ही, मी रातराणीची अगरबत्ती लावली होती. तर ह्याचा सुगंधसुद्धा खूप सुंदर आहे बरं का, आणि ह्याचा सुगंध तुमच्या घरामध्ये 24 तास राहतो. तर सुगंधी अगरबत्ती लावून तुम्ही कोणती पूजा करायला सुरुवात करायच्या अगोदर अगरबत्ती लावा, तुपाचा दिवा लावा, जो की आपल्याकडे बघा 1 तास 10 मिनटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा मिळतो. तर भरपूर ताई आपल्याकडं शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा ऑर्डर करत आहेत. तर खरंच त्याची क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का, आणि शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला आपल्याकडे मिळतो. तर ज्या ज्या ताईंना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. आणि प्रत्येकाची ऑर्डर पूजाविधी करूनच पाठवली जाते, फक्त सगळ्यांचा व्हिडिओ करणं ताईंना शक्य नाही आहे. तर ज्यांचा अगदी जवळ दिसतो मला आणि किंवा मला वेळ आहे आणि एखादी ऑर्डर भरायचं काम चाललेलं आहे माझ्या टीमचं, तेव्हा मी व्हिडिओ करते बरं का. पण प्रत्येकाचा व्हिडिओ आता दिवसातून 200 ऑर्डर असतात, तर प्रत्येकाचा पर्सनल व्हिडिओ बनवणं शक्य नाही आहे. तर बघा हा आपल्याकडला सुंदर आणि छान क्वालिटी बघा कमळाचा दिवा आहे, तुम्ही बघू शकता.
क्वालिटीसुद्धा खूप सुंदर आहे बरं का ह्या कमळाच्या दिव्याची, हे बघा. आणि हा माता लक्ष्मीचा सिम्बॉल आहे, त्यामुळे कल्पनाताईंचे कमळाचे दिवे आहेत दोन. माता लक्ष्मी सेवा किंवा अगदी तुम्ही धनलक्ष्मी कुंचन सेवा करताय तर अशा वेळी बघा हे कमळाचे दिवे तुम्ही नक्की पूजेमध्ये ठेवा. क्वालिटी खूप सुंदर आहे. तर असे ताईंनी दोन दिवे घेतलेले आहेत आपल्याकडं, कारण त्यांची आमच्याकडे कंटिन्यू ऑर्डर चालू असते बरं का कल्पनाताईंची. तर आपण विधिवत पूजा फक्त पंचमुखी हनुमान भगवानजीची करणार आहे. तर हनुमान भगवानजी जे आहेत ते भरपूर ताईंच्या देवघरामध्ये असतात किंवा भरपूर ताईंना सांगितलेलं असतं उत्तर दिशेला तोंड करून ठेवा किंवा व्यवसायासाठी सुद्धा शुभ मानलं जातं बरं का. कसं असतं, प्रत्येकाची एक वेगवेगळी सेवा किंवा वेगवेगळं महत्त्व असतं. त्यामुळे बघा पंचमुखी हनुमान खास ताईंसाठी आपण बनवून घेतलेला आहे, तर तुम्हाला ह्याच्यामध्ये सुद्धा मिळेल आणि सर्वात मोठा सुद्धा तुम्हाला पंचमुखी हनुमान मिळेल. तर आपण ह्यांची सुद्धा सेवा करूया आणि ज्या ताईंनी कुंचन घेतलेलं आहे त्या ताईंची कुंचनची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. तर अशी बघा ताईंची ऑर्डर आहे. तर हे दिवे बघू शकता, अगदी तुम्ही तुपाचे दिवे लावून तुमच्या दरवाजामध्ये हे दोन्ही दिवे दोन्ही साईडला ठेवू शकता. ह्याला लोटस दिवे असं म्हणतात बरं का, स्मॉल लोटस. जेव्हा मेसेज कराल तेव्हा तुम्ही सांगा की मला स्मॉल लोटस दिवे हवे आहेत. त्याचबरोबर शकता आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी हा वेदाचा धूपकप आहे बरं का, बघू शकता. एकूण ह्याच्यामध्ये 12 पीस आहेत. मी हा लावते कारण माझ्या शॉपमधली घरामधली निगेटिव्हिटी दूर होते. तर हा 12 पीसचा बघा वेदाचा धूपकप आपण आहे बरं का, भरपूर ताईंनी आमच्याकडे ऑर्डर केलेला आहे. तर ह्याला प्रज्वलित करण्यासाठी बघा तुम्हाला काय करायचं आहे, कापूर घ्यायचा आहे छोटासा आणि कापूर लावून त्याला प्रज्वलित करायचं आहे. पूर्ण धूर आपल्या घरभर फिरला पाहिजे, कारण कसं आहे की हा जो कापूर आहे तो शुद्ध भीमसेनच असावा. तर आपल्याला बघा अगदी 50 ग्रॅमचा तुम्ही बघू शकता, 50 ग्रॅम, 100 ग्रॅम, 250 ग्रॅमचा शुद्ध मंगलमचा भीमसेन कापूरसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. भरपूर ताईंनी आपल्याकडे कापूर वगैरे ऑर्डर केलेला आहे, तर तुम्ही करू शकता, न चुकता हा धूपकप नक्की ऑर्डर करा. तर हा वेदाचा बघा सांब्राणी, प्युअर सांब्राणी धूपकप आहे. ह्याच्यामध्ये बघा एकूण 12 पीस असतात. ज्यांना घरामध्ये निगेटिव्हिटी दूर करायची आहे अशाने तुम्ही नक्की वेदाचं धूपकप घ्या. तर बघा आता मी हा दरवाजामध्ये ठेवणार आहे, कारण कसे मी लक्ष्मीची सेवा करते आणि निगेटिव्हिटी माझ्या घरामध्ये येऊ नये म्हणून मी दरवाजामध्ये ठेवते. आता ज्यांचा व्यवसाय उद्योग आहे अशा ताईंनी दादांनी धनाचा वर्षाव करणारा हा फोटो नक्की त्यांच्या व्यवसायामध्ये लावा, कारण कसं आहे धन आकर्षित करणारी लक्ष्मी आहे. आणि आपण बघा कुंचन सेसर बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडे हा फोटो घेतलेला आहे. तर हे पंचमुखी हनुमान जे आहेत ते कल्पना शिंदे त्यांच्या घरी चाललेले आहेत आणि त्यांच्या घरामध्ये सुद्धा सुख शांती समृद्धी मिळू दे. ज्या कार्यासाठी त्यांनी पंचमुखी हनुमान घेतलेला आहे ते कार्य त्यांचं पूर्णत्वास जावो. कारण कसं असतं, एक सेवा असते बरं का आपल्या घरामध्ये किंवा दक्षिणमुखीला दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचा असतो, व्यवसायामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर असा कल्पनेताईंनी घेतलेला आहे भगवान हनुमानजी. म्हणजे बघा माझं नशीब खूप चांगलं आहे की प्रत्येक देवाची मला सेवा पूजा करण्याचं भाग्य मिळते. तर हा पॅकिंगला जाणार आहे काकूंकडे, तर आपण पूजा करून देऊया. तर हनुमान भगवान म्हणजेच बघा ताकदीचे देवता आहेत आणि निगेटिव्हिटीवरती सुद्धा खूप चांगल्या प्रकारे मात करतात बरं का. आणि भरपूर ताईंनी आपल्याकडं हनुमान भगवानजींची इन्क्वायरी केली होती, तर सर्व ताईंच्या रिक्वायरमेंटमुळे आपण हनुमान भगवानजींची मूर्ती आपल्याकडं बनवून घेतलेली आहे. तर ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. तर हे पॅकिंगसाठी निघालेले आहे बरं का. तर वैष्णवी कल्पना शिंदे ताई व्हिडिओ बघत असाल तर कमेंट नक्की करा. तर भरपूर हे ताईंचंच ऑर्डरचं आहे बरं का पूजा साहित्य जागी. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडं हे घेतलेलं आहे सोमपात्र. ताईंनी आपल्याकडे सोमपात्र घेतलेलं आहे बरं का. तर हे सोमपात्र जे आहे हे सुद्धा ताईंचं ऑर्डरचं आहे. तर बघा अगदी तुम्ही देवी देवतांच्या मूर्त्या ह्याच्यामध्ये ठेवून अभिषेक घालू शकता. खूप सुंदर असं सोमपात्र आहे बरं का, तुम्हाला कुठेच मिळणार नाही आणि पितळेचं आहे, पूर्ण ओपन वगैरे करता येतं. तर हे सुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतलेलं आहे. आणि ताईंची बघा एवढ्या दिव्यांची ऑर्डर आहे, हे सुद्धा आता डिस्पॅचिंगला जातील. अगदी तुम्ही बघा दरवाजामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये तुपाचा दिवा लावण्यासाठी बघा हा स्क्रू काढून ह्याच्यामध्ये तुपाचा दिवा लावू शकता, कारण माता लक्ष्मीचा सिम्बॉलच कमळ आहे किंवा त्यांचं प्रतीक हे कमळ आहे बरं का. त्यामुळे बघा नक्की तुम्ही हा कमळाचा दिवा घ्या. तर ताईंचे बघा एकूण 2 दिवे आहेत बरं का कमळाचे, तर ते पॅकिंगसाठी जात आहेत. हे घे. तर ताईंची ऑर्डर आहे अशी कल्पना शिंदे ताई. आणि त्यासोबत बघा आपण 1 तास 10 मिनटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा मिळतो. आता मी लावलेलाच आहे. तर नेहमी बऱ्याचशाच ताई विचारतात की ताई शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा किती वेळ चालतो. बघा जवळपास हा 1 तास 10 मिनटं चालतो. कधी कधी बघा कमी जास्त असतं बरं का दिव्यामध्ये, एखादा तुमचा 1च तास चालेल आणि बाकीचे 1 तास 10 मिनटं चालतील. कारण कसं आहे, हे मॅन्युफॅक्चरिंग ज्या पॅकिंग करतात ज्या महिला वर्ग आहे ते हे पॅकिंगचं काम करत असतात. तर बघा ह्याच्यावरती असा लोगोसुद्धा आहे, तुम्ही बघू शकता, महालक्ष्मी शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे. जिथे जिथे महालक्ष्मी दिवा तिथे तिथे साक्षात लक्ष्मी माता. तर असा सुंदर असा बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा, 50 वातींचा डब्बा आहे बरं का. आता तुम्ही बघितलंच असेल ह्याच्यामध्ये लावते मी शंखचक्र, कारण शंखचक्र नाम म्हणजे काय, भगवान विष्णूंचं स्वरूप मानलेलं आहे दक्षिण भागामध्ये. आणि ह्याचे खूप चांगले रिझल्ट पण आहेत बरं का. आपल्या घरामध्ये बघा एक सकारात्मकता, एक पॉझिटिव्हिटी आपल्याला मिळते आणि ह्याला शंखचक्र दिवे असं म्हणतात बरं का. तर बघा हा सुद्धा मी लावणार आहे प्युअर शुद्ध गाईच्या तुपाच्या दिव्याचा. 2 दिवे मी लावते. तर ही माता लक्ष्मीची सेवासुद्धा आपल्याला करायची आहे, कारण ताईंचा फोटो आहे. आणि असा दिवा आपण दोन्ही साईडला, एका साईडला शंख लावायचा आहे आणि दुसऱ्या साईडला अगदी चक्र. तर ह्याला मी कुंकू लावलंच नाही आहे. तर हळदी कुंकू लावून अलंकृत करून तुम्ही हे तुपाचे दिवे तुमच्या देवघरामध्ये लावू शकता. तर ज्यांना हे शंखचक्र दिवे हवे आहेत त्या ताईंनी मेसेज करायचा आहे. तर बघा माता लक्ष्मीच्या आपण समोर लावतोय बरं का. माता लक्ष्मीची एक सेवा आहे आणि कुंचन सेवा सुद्धा तुम्ही सर्वजण करतच आहात. हे सगळे बघा लोटस दिवे. आता ह्या लोटस दिव्यामध्ये सुद्धा बघा तुम्ही अगदी मेन डोअरला ठेवून तुपाचा दिवा लावू शकता. अगदी तुम्ही तुमच्या दरवाजामध्ये बघा, ह्याच्यात मी स्क्रू काढलेले आहेत, तर ह्याच्यामध्ये बघा अगदी तुम्ही तुमच्या घरामध्ये किंवा तुम्ही तुमच्या दरवाजाच्या दोन्ही साईडला माता लक्ष्मीचं आगमन करण्यासाठी तुपाचे दिवे लावू शकता. तर ह्या दोन्ही दिव्याचे बघा मी अशा प्रकारे स्क्रू काढलेले आहेत बरं का.
तर असे बघा शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे आणि हा लोटस दिवासुद्धा तुम्ही आपल्याकडे ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर ताईंची बघा ही रुद्राक्षाची आपल्याकडली माळ आहे ओरिजिनल, ही सुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतलेली आहे, कल्पना ताईंनी. ज्या ज्या ताईंनी स्वामींची मूर्ती घेतलेली आहे प्रकट दिनसाठी, तर बघा आजचं कालचं बुकिंग आहे बरं का, जवळपास कालच्या बुकिंगच्या 4 मूर्त्या आहेत मोठ्या आणि छोट्या ज्या आहेत त्या मूर्त्या काहीतरी 5 आहेत. तर प्रत्येक ताईंची मूर्तीची पूजा विधिवत होईल, कारण प्रकट दिन येतोय आणि भरपूर ताईंना मूर्ती हवी आहे. तर स्वामींची बघा मार्बलमध्ये सुद्धा आपल्याकडं मूर्ती उपलब्ध आहे. जी मूर्ती हवी त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता आणि सुंदर अशी बघा स्वामी माऊलींची मूर्ती तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. तर अशी बघा आपल्याकडं धनाचा वर्षाव करणारी कोल्हापूर महालक्ष्मी आईचा तुम्हाला फोटो मिळणार आहे आपल्याकडं आणि ज्यांना हवा त्यांनी ऑर्डर करा, कारण धनाचा वर्षाव करणारा फोटो आपल्या घरामध्ये असणं खूप शुभ मानलेलं आहे वास्तुशास्त्रानुसार बरं का. आणि धन येते, कारण सकाळी उठलं की पहिल्यांदा धनाचा वर्षाव करणाऱ्या माता लक्ष्मीचं तुम्ही दर्शन नक्की घ्या. तेच बघा हा कुंचन आहे बरं का ताईंचा, आणि ताईंनी बघा कुंचन साठी सगळी सामग्री घेतलेली आहे. जसे की बघा पंचरत्न घेतलेले आहेत ताईंनी, 33 बांगड्या घेतलेल्या आहेत. त्यासोबत बघा ताईंचं हळकुंड आहे, श्रीफळ आहे. त्यासोबत बघा आपल्याकडे ताईंनी कवड्या घेतलेल्या आहेत एकूण 5 पिवळ्या कलरच्या, कमळाचं फूल घेतलेलं आहे, एक मोती घेतलेला आहे, त्याचबरोबर एक पोवळा घेतलेला आहे. ही सगळी सामग्री जी तुम्ही बघताय ती कुंचन सेवेची सामग्री आहे. तरी बघा गोमती चक्रसुद्धा आहेत, जास्वंदाचं फूल आहे, त्यासोबत बघा पारिजातक आहे आणि उधळायचं फुलं आणि अक्षदा आणि लवंग. तर हे बघा कुंचन सेवेची सामग्री आहे बरं का ताईंची. तर अशी ताईंनी कुंचन सेवा आपल्याकडे घेतलेली आहे आणि भरपूर ताई कुंचन सेवा आपल्याकडे घेत आहेत. आणि कुंचन सेवेतून बघा तुमच्या घरामधलं कर्ज जे आहे ते कमी होतं, म्हणजे कर्जमुक्तीचे चांगले अनुभव आहेत. त्यासोबत बघा तुमच्या घरामध्ये जर लक्ष्मी माता स्थिर राहत नसेल तर तुम्ही नक्की कुंचन सेवा करा. ह्या कुंचन सेवेचे खूप चांगले रिझल्ट बऱ्याचशाच ताईंना आहेत बरं का. तर सर्वांना कुंचन जो आहे तो विधिवतच पूजा करून मिळतो. त्याचबरोबर बघा भरपूर ताईंनी आमच्याकडे कुंचन सेवा घेतली, भरपूर ताईंनी आमच्याकडे भरपूरसं काही घेतलेलं आहे बरं का. अभिषेक पात्र, आता ह्या अभिषेक पात्रात बघा देवी देवतांना अभिषेक अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला करता येतो. तर बघा स्वामींच्या ह्या मूर्त्या आणि वस्त्र, कारण आता प्रकट दिन येतोय तर बुकिंग आहे बरं का भरपूर ताईंचं. तर बघा आपण पूजा करूया. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तर बघा स्वामींच्या मूर्ती आहेत ज्या की प्रकट दिनसाठी बऱ्याचशाच ताईंचं बुकिंग आहे बरं का. आणि विधिवत पूजा करून आपण सर्वांना ह्या मूर्त्या देतोय, कारण भरपूरशा ताईंनी आपल्याला मूर्त्या घेतलेल्या आहेत. मूर्तीसोबत वस्त्र घेतलेले आहे, स्वामींना फरची टोपी घेतलेली आहे. कारण जर स्वामींचे नवीन सेवेकरी असाल तर प्रकट दिन येतोय, स्वामींची मूर्ती ज्यांना हवी आहे तरी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला मेसेज करा, कॉल करा किंवा तुम्ही स्वतःसुद्धा व्हिजिटला येऊ शकता. आपलं शॉप जे आहे ते पुण्यामध्येच आहे बरं का, त्यामुळे तुम्हाला ॲड्रेस लोकेशन शेअर केलं जाईल. स्वामींच्या प्रकट दिननिमित्त ज्यांना ज्यांना मूर्त्या वस्त्र हवे आहेत त्यांनी मेसेज करा. अगदी तुम्हाला स्वामींच्या मूर्तीच्या वस्त्राचे फोटो वगैरे सुद्धा पाठवले जातील. मूर्ती असेल तर स्वामींसाठी एखादं तरी प्रकट दिनसाठी नवीन वस्त्र खरेदी करा. पिवळं घ्या, केशरी घ्या, क्रीम कलर तुम्ही घेऊ शकता. भरपूर क्वांटिटीमध्ये वस्त्र उपलब्ध आहेत. त्याच बघू शकता स्वामींची व्हाईटमध्ये मार्बलची मूर्ती आहे बरं का. ह्याच्यावरती अगदी पंचामृतने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. एवढ्या सुंदर क्वालिटीची बघा ही स्वामींची मार्बलमध्ये मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. आता बघा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्या मार्बलमध्ये मूर्ती आहे, ज्यांना कुलदेवी किंवा कुलदैवत माहिती नाही आहे अशा ताईंनी अशा दादांनी कुलस्वामिनी म्हणून तुळजाभवानी मातेची सेवा केली तरीसुद्धा चालते. तर बघा हे आपल्याकडे तुळजाभवानी मातेची मूर्ती आहे जी की मार्बलमध्ये आहे आणि त्याचं कोटिंग आहे ते 24 कॅरेट गोल्डचं आहे. तर बघा आई साहेबांना सुद्धा आपण आज मंत्रपुष्पांजली वाहणार आहे. तर मंत्रपुष्पांजली म्हणजे काय असं बऱ्याचशाच ताई मला विचारतात. तर बघा मोगऱ्याच्या आपल्याकडे फुलं, पाकळ्या किंवा गुलाबाच्या पाकळ्या बघा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर बघा मंत्रपुष्पांजली मोगऱ्याचीच वहा किंवा गुलाबाची. तर बघा आपल्याकडे बघा स्वामींच्या मूर्तीसाठी एक पाट आपण घेतलेला, पाटासोबत मूर्ती बनवलेली आहे आणि प्युअर मार्बलमध्ये आहे बरं का ही मूर्ती आणि 7 इंचाची आहे पाटासोबत बेससोबत. तर किती गोड मूर्ती आहे बघा. तर स्वामींची ही मूर्तीसुद्धा भरपूर ताईंना हवी आहे. तर ज्या ज्या ताईंना स्वामींची सुंदर अशी मूर्ती हवी आहे प्रकट दिनसाठी त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला कॉन्टॅक्ट करा, मेसेज करा. सुंदर स्वामींच्या मूर्त्या तुम्हाला आपल्याकडे मिळतील आणि अगदी तुम्ही घरपोच मिळेल, तुम्ही घरीसुद्धा मागू शकता किंवा ज्यांना पुण्यामध्ये शॉपला येणं शक्य आहे त्या ताई शॉपला येऊ शकतात. तर अशी स्वामींची बघा सुंदर अशी बघा मार्बलमध्ये मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे आणि स्वामींची कृपा सर्वांवरती राहू दे ही स्वामींचरणी मी प्रार्थना करते. तर बघा स्वामी आशीर्वाद देतीलच, कारण ही मार्बलची मूर्ती जी आहे ती अगदी साक्षात जिवंत रेखीव कोरीव आहे बरं का. तुम्ही बघू शकता खूप सुंदर मूर्ती आहे. आणि ही जी आहे ती विजया पाटील ताई नागपूरवरून आहेत बरं का, त्यांचंही बुकिंग आहे बरं का. तर स्वामी किती गोड दिसत आहेत बघा, अगदी मार्बलमध्ये आहे. तुम्ही ह्याच्यावरती अभिषेक वगैरे करू शकता. बाकी ज्या मूर्ती आहेत त्या रेझिनमध्ये आहेत, ह्यांच्यावरती पंचामृतचा अभिषेक चालत नाही. फक्त तुम्ही पाण्याचा अभिषेक गुरुवारचा किंवा रोज करू शकता, फक्त पाणी बरं का. मूर्तीला कोणतंही केमिकलयुक्त अत्तर वगैरे लावू नका, जेणेकरून मूर्तीला तुमच्या डाग पडतील किंवा खराब होईल. कारण कसं आहे, देव आपल्या भक्तीने पॉझिटिव्ह होतो, जिवंत होतो आणि आपल्याला त्यांचे खूप चांगले अनुभव मिळतात. तर बघा, जी मूर्ती ताई घेत आहेत त्यांनी मूर्तीला व्यवस्थित जपा. कारण कसं असतं, आपण पूजा करून सगळं आपलं देवघर जे असतं ते पॉझिटिव्ह आणि सिद्ध झालेलं असतं. त्यामुळे थोडीशी काळजी घ्या आपल्या मूर्तीची. आणि अत्तर लावत असाल तर अत्तर लावू नका. फुलाला अत्तर लावून तुम्ही ठेवू शकता, मूर्तीला अत्तर तुम्ही लावू नका. तर बघा, अशी सुंदरशी बघा आपल्याकडे स्वामी आईची मूर्ती आहे. तर स्वामींना बघा आपण मोगऱ्याचा गजरा घातलेला आहे. तर ज्या ज्या ताईंनी स्वामींची सुंदर अशी मूर्ती हवी आहे त्या त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला मेसेज करा आणि सुंदर अशी मूर्ती तुम्हीसुद्धा स्वामींची ऑर्डर करू शकता. आणि स्वामींची कृपा सर्वांवरती राहू दे ही स्वामींच्या मी प्रार्थना करते. तर अशी बघा स्वामींची मूर्ती असेल, आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये तुळजाभवानी मातेची मूर्ती असेल, त्यासोबत बघा ही मार्बलची एक मूर्तीसुद्धा आपल्याकडे, म्हणजे ह्यालासुद्धा बेस, ह्या मूर्तीलासुद्धा बेस मिळणार बरं का. क्वालिटी खूप सुंदर आहे, कुंचन आहे आणि सगळ्या स्वामींच्या मूर्त्या, देवी देवतांच्या मूर्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. जी मूर्ती हवी त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे आणि सर्व स्वामींची बघा आपण आता लाईव्ह मंत्रपुष्पांजली करणार आहे. ज्या ताईंना बघा स्वामींची मूर्ती घ्यायची आहे त्या ताई शॉपला व्हिजिट करू शकतात. मी शॉपवरती प्रत्येक वेळेस असते असं नाही आहे. माझा स्टुडिओ हा वेगळ्या म्हणजे माझा स्टुडिओ हा वेगळा आहे पूर्ण आपल्या शॉपपासून. त्यामुळे तुम्ही शॉपमध्ये जा आणि तुम्ही सुद्धा स्वामींची सुंदर अशी मूर्ती नक्की बुकिंग करा. तर हा सातचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना धन्यवाद आणि श्री स्वामी.